गोविंदाच्या याच कारणांमुळे एक ना एक दिवस गोविंदाचा डिवोर्स होणार हे भरपूर लोकांनी बोललं होतं. एवढ्या सगळ्या हिरोईन्स किंवा एवढे सगळे को स्टार गोविंदाच्या मागे असताना देखील गोविंदाने सुनीता आहुजा यांच्याशीच का लग्न केलं होतं? आणि या सगळ्या गोष्टींच्या नंतर आज म्हणजे त्या दोघांचा डिवोर्स होतोय, ही जी न्यूज तुम्ही बघताय ह्याच्यावरतीच मी इन डिटेल व्हिडिओ बनवलाय. तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघाल ही माझी खात्री आहे. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय shabdvede. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, एक काळ होता, त्या काळामध्ये गोविंदा हे नावच फक्त बास होतं. गोविंदा या नावाच्या मागे इतकी मोठी फॅन फॉलोविंग होती, इतका मोठा त्यांचा एक टीम होती त्यांची की त्यांच्या मागे एवढ्या मुली, फॅन्स, अगदी अक्षरशः लाईन लाईन लागायच्या. पण आज आजच्या तारखेला तुम्ही इंस्टाग्राम ओपन केला असाल तर तुम्हाला एक ना एक न्यूजवर म्हणजे न्यूज चॅनलवरती, न्यूज पेजेसवरती गोविंदाचा आणि गोविंदाच्या बायकोचा म्हणजे सुनीता आहुजाचा डिवोर्स होतोय हे तुम्ही शंभर टक्के बघितलं असाल. पण कुठल्याच पेजवरती ते का होतंय डिवोर्स किंवा खरंच होतंय का आणि कशासाठी होतंय हे इन डिटेलमध्ये लिहिलेलं नाहीये. मी जेव्हा रिसर्च केला या गोष्टीवरती, सुनीता आहुजा आणि गोविंदा या दोघांचं नातं किंवा हे डिवोर्सचं जे प्रकरण आहे हे आत्ताच लाईमलाईटमध्ये आलेलं नाहीये. हे भरपूर वेळा लाईमलाईटमध्ये आले, भरपूर वेळा चर्चेत आले. कारण सगळ्यांच्या समोर, सगळ्यांसमोर म्हणण्यापेक्षा कपिल शर्मा शो असेल किंवा वेगवेगळे रियालिटी शोज असतील, त्या सगळ्यामध्ये गोविंदा आणि सुनीता आहुजा ह्या त्यांच्या पॉझिटिव्ह पार्टच ते दाखवायचे. त्यांच्या संसारिक आयुष्याचा जो पॉझिटिव्ह पार्ट आहे किंवा किती चांगले आहेत एकमेकांच्या सोबत, किती बॉन्ड चांगला आहे हेच फक्त दाखवायचे. पण नुकतंच जसं सुनीता आहुजा यांनी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलंय, त्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे फॉर एक्झाम्पल फराह खानचं तुम्ही चॅनल बघितलं असाल, त्या फराह खान जसं ती स्वतःचं व्लॉग बनवते तसंच सध्या सुनीता आहुजा ही स्वतःचं व्लॉग बनवते आणि त्या व्लॉगमध्ये ती स्वतः थोडंसं व्यक्त व्हायला स्टार्ट झाली. व्यक्त होत होता त्यातल्या काही गोष्टी थोड्याशा लोकांना नवीन कळल्या, जसं की ती कमाईवरून बोलली की आता मी पण स्वतःचे पैसे स्वतः कमवणार. ह्या गोष्टीवरनं थोडंसं म्हणजे वाद झाला की मग ह्याच्या आधी तिला पैशासाठी काही प्रॉब्लेम होत होता का. किंवा अजून एक गोष्ट म्हणजे की गोविंदाचा भांजा कृष्णा अभिषेक, तुम्हाला माहित असेल, तो पण एक खूप चांगला कलाकार आहे, त्याचं आणि त्याचा मामा गोविंदा ह्या दोघांच्या मध्ये खूप मोठे इश्यू होऊन किंवा खूप मोठे प्रॉब्लेम होऊन एकाच व्यक्तीमुळं त्या दोघांच्या मध्ये नात्यात जरासा दुरावा झाला होता, म्हणजे मामा भाचेच्या. तर ती व्यक्ती होती सुनीता आहुजा. हे पब्लिकली कृष्णा अभिषेक कायम सांगतो आणि कृष्ण आपली सुनीता आहुजा देखील कायम ही सांगत आली की कृष्णा आणि गोविंदा या दोघांच्या मध्ये जे प्रॉब्लेम होतात ते अभिषेक म्हणजे कृष्णा अभिषेकच्या बायकोमुळे होतात, म्हणजे काही फॅमिली प्रॉब्लेम्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतात. पण सध्या त्या व्लॉगमध्ये ज्यावेळी तिनं म्हटलं की बाबा पैसे वगैरे मी माझे कमवणार आहे, या गोष्टींच्यावरती जरा लोकांनी फोकस केला आणि त्यातच एक न्यूज आली की सुनीता आहुजा यांनी हिंदू विवाह कायद्याचा कलम तेरा वन I I A आणि आय बी या अंतर्गत घटस्फोटासाठी अर्ज दाखल केलाय. आता ही न्यूज खरी आहे खोटी आहे हे इन म्हणजे क्लिअर काही झालं नव्हतं, पण नंतर एक क्लिअर न्यूज आली की हो, काही दिवसांपूर्वी ही याचिका म्हणजे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला व किती दिवसा आधीची गोष्ट आहे बघा, दोन हजार चोवीसला ही याचिका दाखल केली होती, पण त्यानंतर डिवोर्स सारखं बोलणं किंवा डिवोर्स सारखं कन्व्हर्सेशन कधीच सुनीता आणि गोविंदा यांच्यामध्ये नव्हतं. किंवा ते देखील दुसऱ्यांना जेव्हा पॉडकास्ट द्यायचे त्या पॉडकास्टमध्ये देखील त्यांनी असं काही डिवोर्सबद्दल वगैरे कधीच वाच्यता करत नव्हते. कोर्टामध्ये काय चाललं होतं, सुनीता नियमितपणे कोर्टात जात होती. कोर्टात कशासाठी जात होती, लोक स्पॉट तर करायचे. तुम्हाला माहिती आहे सध्या कोणी सेलिब्रिटी कुठून तरी एअरपोर्टवरून आला किंवा कुठं जरी आला तरी आपले सोशल मीडियावाले पॅप्स असतात, फोटो काढायला क्लिक करणारे पॅप्स असतात. तर भरपूर पॅप्सनी सुनीता आहुजा यांना भरपूर वेळा कोर्टाकडे जाताना किंवा कोर्टाजवळ स्पॉट केलं होतं, पण कोणच सांगू शकलं नाही की ते नेमकं कशामुळे जातात किंवा कशासाठी जातात हे कोणाला माहिती नव्हतं. पण आता ती गोष्ट समोर आली की त्या याचिकेसाठीच किंवा या केससाठीच सुनीता आहुजा वारंवार कोर्टाच्या कोर्टाकडे जायचे, तिथं स्पॉट व्हायची. घटस्फोटाची प्रक्रिया सुरू झाली आहे. दोघांचे वकील देखील एकमेकांचे मित्र आहेत. म्हणजे काय, कसं असतं, एक डिवोर्स होतं ते खूप असं मोठ्यानं, खूप असा उद्रेक, राग, इश्यू, भांडण, तंटे हे सगळं होऊन एक डिवोर्स होतो. आणि एक दुसऱ्या प्रकारचा डिवोर्स होतो की ज्या डिवोर्समध्ये अजिबात काय प्रॉब्लेम म्हणजे इश्यू, भांडण वगैरे अजिबात न करता अगदी शांतपणे ते चार भिंतीच्या आत, आपल्या भाषेत बोलायचं म्हटलं तर चार भिंतीच्या आत ते मिटवलं जातं. तर सुनीता आहुजा देखील या गोष्टीवरती जेव्हा बोलली तेव्हा तिचं पण मत हेच होतं की त्या ज्या काही गोष्टी आहेत, तिने डिवोर्स हे शब्द वापरला नाही, पण ज्या काही गोष्टी आहेत त्या मला माझ्या चार भिंतीच्या आतच शांतपणे मिटवायचे आहेत. आणि म्हणूनच दोघांचे वकील देखील त्यांचे फॅमिली फ्रेंडच आहेत. त्यामुळे त्या त्यांनी म्हणजे नेम एकमेकांचा सल्ला घेऊन, एकमेकांचे विचार घेऊन मगच त्यांनी या गोष्टींच्यावरती बोलण्याचा ट्राय केलाय. आणि त्याचबरोबर डिवोर्स होणार आहे का, तर या प्रश्नावरती अजूनही उत्तर त्यांनी दिलेलं नाही आहे. पण सोर्सेसकडनं माहिती हीच आहे की त्यांनी डिवोर्स फाईल केली आहे. आता तुम्ही म्हणाल की डिवोर्स फाईल का केली आहे किंवा कशासाठी केली आहे, तर सगळ्यात पहिली जी याचिका होती म्हणजे डिवोर्स का घेताय याच्यावरती सुनीता आहुजांनी जे बोललं होतं ते म्हणजे धोकेबाजी, मानसिक छळ आणि त्याग. म्हणजे काय, गोविंदावरती अनेक वेळा त्यांनी अलिगेशन लावले होते की बाबा गोविंदाचे लग्नानंतर देखील भरपूर जणांच्या बरोबर अफेअर्स होते किंवा भरपूर महिलांच्या बरोबर त्यांच्या को स्टार्स बरोबर त्यांचे संबंध होते. पण या गोष्टींना वारंवार गोविंदा निग्लेक्ट करत आलेत, गोविंदा नाही म्हणत आलेत. पण या सगळ्या गोष्टींच्यामुळं पहिली याचिका जी दाखल केली होती गेली होती त्यामध्ये धोकेबाजी आणि मानसिक छळ याचा यूज किंवा या शब्दांचा यूज त्यांनी केला होता. तरी त्यामध्ये ते बोलताना म्हटले की जोपर्यंत काही ठाम होत नाही तोपर्यंत मी काहीही जाहीर करणार नाही, हे देखील आहुजा यांनी म्हणजे सुनीता आहुजा यांनी केलेलं बोललेलं आहे. ह्या सगळ्याच्या गोष्टीवरती जर मला एक तथ्य काढायचं म्हटलं तर त्यांचं काय होतंय काय नाही याच्यापेक्षा आपण नेटकरी असेल किंवा आपण नॉर्मल पब्लिक असेल त्याला खूप वेगवेगळ्या पद्धतीने लोकांच्या समोर शेअर करायला लागलोय. आता जर एखाद्या व्यक्तीला त्यांची ती गोष्ट, ती स्टोरी प्रायव्हेट ठेवायची आहे, त्यांना ती गोष्ट चार भिंतीच्या आत मिटवायची आहे, तर त्यांनी त्याप्रमाणे चालले तर त्यांना जाऊ द्यावं. कारण आपण किंवा आपण आपल्यासारखे भरपूर आपण सगळे आहेत की बाबा सोशल मीडियावरती आपण सगळं शेअर करत असतो, आपल्याला जे समजतं, जे आपल्या डोळ्यासमोर येतं सगळं आपण शेअर करतो. पण ही सगळ्यात मोठी चूक वाटते मला, कारण ज्या गोष्टीमध्ये तथ्य आहे तीच गोष्ट लोकांनी शेअर करावी आणि त्यातल्या त्यात ही म्हणजे फॅमिली मॅटर आहे आणि त्यांना जर वाटत असेल की चार भिंतीच्या आत मिटवावं तर ऑब्व्हियसली तसं करावं असं मीही म्हणेल. बाकी अशीच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी shabdvede चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.